मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान हे भाजपाचे, आपले गृहमंत्री हे भाजपाचे, अं, संरक्षण मंत्री भाजपाचे आणि दिल्लीचे मुख्यमंत्री सुद्धा हा भाजपाचा आहे. तरी आपल्या ह्या जे काय आपल्या देशाची राजधानी आहे दिल्ली आहे, यामध्ये असे मोठे मोठे अं, म्हणजे कसं आहे, बॉम्ब ब्लास्ट, आतंकवादी हल्ले होतात. मग हे जे काही अं, भाजपाचे नेते आहेत किंवा जे काय आपले रक्षा मंत्रालय, हे काय झोपलंय काय? जे काय आपली सुरक्षा यंत्रणा आहे हे म्हणजे कशा प्रकारे काम क- क- करत आहेत? आणि परत आपले पंतप्रधान काय काय म्हणतात, तर ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं काय केलं? मग त्यांनी काय सत्तर वर्ष सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये काय केलं नाही, तर तुम्ही ह्या दहा पंधरा वर्षामध्ये तुम्ही काय करतात? तुम्ही झोपले आहात का? त्याच्यामुळं तुम्ही काय चांगलं करता हे सर्वात महत्त्वाचं आहे. दुसरं काय नाही, कसं आहे, तुमच्या असल्या म्हणजे कसं आहे अं, वागणीनं किंवा असल्या तुमच्या पॉलिसींनी जे काय सामान्य जनता आहे किंवा जे काय निष्पाप लोक आहेत हे त्यांचे बळी जात आहेत, दुसरं काय नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय ब्लास्ट झाला लाल किल्ल्यासमोर, ती जे काय I twenty car आहे तो मूळ स्रोत आहे, म्हणजे ज्या म्हणजे कारमधून हा ब्लास्ट झाला आहे. नक्की जे काय आपली सुरक्षा यंत्रणा आहे ती म्हणजे कशा पद्धतीने काम करत आहे? आणि जे काही ती I twenty car होती ती जवळजवळ अकरा तास त्या म्हणजे ठिकाणी फिरत होती आणि ते काहीतरी एका दोन तास प- एका ठिकाणी पार्कसुद्धा गाडी केली होती. मग नक्की जे काय सुरक्षा यंत्रणा आहे किंवा जे काय अं, गृह मंत्रालय आहे ते झोपी गेलं होतं का? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जर अं, म्हणजे अं, जनतेला जर तुम्ही जर सुरक्षा देत नसाल व्यवस्थित, तर तुम्हाला म्हणजे कसं आहे, खुर्चीवर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही.